नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा चैतन्य आणि आज आहे बैलपोळा. तर आज आपण आलतो मंदिरात. इकडे भारी भारी बैल सजवून ते आणि भावानं आपल्या बॉम्ब कसा पडला बघा. इकडून बैल सुटली आणि आपण आपल्या दादी संगत चाललो आता पुढे पुढे. आणि इकडे मंदिराचा येडा घातला आणि आपल्याला जायचं दादा गावात. हे आता आपल्या गावातले मानकरी आणि आपले दादा मागे राहिले होती आपले भाऊ आणि आपण निघलो आता घरी. घरी आलं तर नाही का आपल्या बाशीला घेऊन चाललो होता आपण मंदिरात. मंदिरात आलो आणि आपण पाया पडले आणि आपल्या बाशीने पण पाया पडले आणि आपल्या भावाने इकडे नारळ फोडलं आणि प्रसाद वाटला आपल्या भावानं. आणि आपल्याला जायचं होतं घरी आणि आपल्या बाशीला घरी सोडलं आणि आपण निघलो होता फुलसांगीला, कारण की पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी फुलसांगीला जत्रा राहते आणि आपण तेच पाया चाललो होतो. आणि इकडे आगस पाळणे आणि ब्रेक डान्स, रेल आणि जम्पिंग होती. आपल्याला जायचं होतं रेलमध्ये बसायला आणि आपण रेलमध्ये बसलो. आणि हे बघा आपले ड्रायव्हर कशी गाडी खेदवायला ते बोले ट्रेन कशी खेदवायला ते. आणि आपण तिकडून आलो आणि आपण बसलो आता आगस पाळण्यात. मला तर वाटलं लईच भीती वाटते राव, पण बसल्यावर काहीच भीती वाटत नाही गेली. आणि आपले मित्र पण इकडे बघा कसे बसले होते. तर आपण आता निघलो घराकडं आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तुम्ही फॉलो करून घ्या.